सालाबादप्रमाणे श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या गाळप हंगामासाठी प्रति मेट्रिक टन रुपये तीन हजार चारशे बावन्न प्रमाणे विनाकपात पहिली उचल देण्यात येणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांनी केली. दिलेली पहिली उचल हा अंतिम ऊस दर नाही असंही त्यांनी सांगितले. कारखान्याच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावर्षी देखील परंपरेनुसार बिद्रीचा उच्चांकी दर कायम राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष मनोज फराटके, संचालक मंडळातील सर्व सदस्य, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक एस एन घोरपडे तसेच सर्व विभागाचे खाते प्रमुख उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.